जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. माझ्या माऊलीची दिंडी येथूनच जाते, माझ्या माऊलीची दिंडी येथूनच जाते, अबीर बुक्याची उधळण होते, अबीर बुक्याची उधळण होते, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. पाना फुलानो चिमण्या पाखरानो, पाना फुलानो चिमण्या पाखरानो, माहेराची वाट मजला दावाची मन्यानो, माहेराची वाट मजला दावाची मन्यानो, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. लाटावरी लाटा पताक्याच्या लाटा, लाटावरी लाटा पताक्याच्या लाटा, जनी मने पांडुरंगा भेट द्याहो आता, जनी मने पांडुरंगा भेट द्याहो आता, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.